Audio Jungle. Audio Jungle.
हं.
हां नमस्कार, मी हनुमंत महाराज पावणे. एक परमार्थ क्षेत्रातून एक सामाजिक कार्याची आवड असल्याकारणाने काही राजकारणामध्ये येण्याचं उद्दिष्ट हेच की बाबा समाजाची सेवा कुठेतरी करता यावी आणि म्हणून परमार्थ आणि समाजकार्य आणि विथ राजकारण याची एक सांगड घालण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करीत आहोत.
आपण आता पाहतो की परमार्थ करताना आपण राजकारणात कसे आलात?
कारण काय होतं, परमार्थाच्या माध्यमातून मी ज्या भगवंताची सेवा करायची, पण आमचं अध्यात्म सांगतो व जनता ह्याच जनार्दन आहे आणि समाजाची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे आणि या माध्यमातून बी आपल्याला एक समाजाची सेवा करता येईल आणि म्हणून आम्ही असं राजकारणाचं एक म्हणजे सामाजिक कार्य म्हणून, एक राजकारण म्हणून नाही पण सामाजिक कार्य म्हणून या ठिकाणी आमचं पाहण्याचा दृष्टिकोन आहे आणि म्हणून त्या त्याची आम्हाला आवड निर्माण झाली.
सामाजिक कार्य करताना किंवा राजकीय कार्य करताना आपल्याला कोणत्या अडचणी आल्या का?
आता काय असतंय, कोणतंही कार्य करायचं जर गेलं आपण ठरवलं तर या समाजामध्ये त्याला अनेक अडचणी येत असतात. कारण इथून पाठीमागं साधू संतांना अडचणी झाल्या, क्रांतिकारकांना अडचणी झाल्या, मोठ्या मोठ्या देशसेवा करणाऱ्या ज्यांनी बलिदान दिलं त्यांनासुद्धा या अडचणी झाल्या. तर तुम्हाला आम्हाला सुद्धा सामान्य माणसाला अडचणी येऊ शकतात, कारण याच्यामध्ये डाव प्रतिडाव चालू राहत असतात. तरी या गोष्टीकडे लक्ष न देता आपला जो हेतू आहे, आपलं जे उद्दिष्ट आहे ते आपण आपलं परीने आपण ते पार करू शकतो. हे
आत्ता आम्हाला अशी माहिती मिळाली की आपल्याला वंचितकडून उमेदवारी मिळू शकते, पण आत्ता फ जर आपण पाहिलं की आवेदनपत्र दाखल करणं चालू झालेलं आहे, तरीही अद्यापही आपल्याला उमेदवारी जाहीर का नाही झालेली वंचितकडून?
आता हे असं आहे, वंचित बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या संग आमच्या अनेक वेळा चर्चा याविषयी झाल्या. तर काय एक थोडंसं राजकीय पेच प्रसंग असतो आणि त्या राजकीय पेच प्रसंगातून कारण आपली जी उमेदवारी आहे ती त्यांनी कंपल्सरी ठेवलेली आहे, पण एक अधिकृतरित्या जाहीर करण्याकरता त्यांना काहीतरी राजकीय एक पेच असावा. तरी साहेबांनी मला सांगितलं की बाबा येत्या काळामध्ये एक दोन दिवसामध्ये आपली उमेदवारी जाहीर करणार आहे आणि जरी नाही केली तरी आपण आपल्या एक स्वबळावरती लढण्याचा आपण या ठिकाणी निर्णय केलेला आहे.
आम्हाला अशी माहिती मिळाली की आपले कार्यकर्ते आपणास बोलतात की वंचितने उमेदवारी नाही दिली तरीही आपण अपक्ष उमेदवारी करू, जी काही मदत लागेल ती मदत लोक लोकवर्गणी करून पूर्ण करू, याबद्दल आपले मत काय आहे?
काय असते, एक पाठीमागच्या का कालखंडामध्ये जे काही राजकीय पेचप्रसंग तयार झाले, जे काही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा ह्या राजकारण्यांनी प्रयत्न केला, प्रस्थापित राजकारण्यांचा हेतूच तो होता की दोन समाजामध्ये कुठं तेढ निर्माण करायची आणि याच्या माध्यमातून मी ज्या काही अपेक्षित गरजूंना उमेदवारी होऊ नाही असे काही राजकीय पेचप्रसंग असतात. म्हणून आमच्या जे काही सर्व ओबीसी बांधव असतील, इतर मागासवर्गीय असतील, वंचित बहुजन असतील, आमच्या सर्व समाज बांधवांनी आम्हाला या ठिकाणी स्वबळावरती लढण्यासाठी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि एवढंच नाही, जरी पक्षाने जरी उमेदवारी काही कारणास्तव नाकारली तरी त्यांचं असं म्हणणं आहे की आपण लोकवर्गणीतून या ठिकाणी आपण हा लढा अखंड ठेवायचा, असं आमच्या प्रत्येक समाज बांधवांच्या प्रतिक्रिया आहे. आणि समाज बांधवाचं असं म्हणणं आहे की येत्या जी लोकसभेची जी निवडणूक आहे ही जनतेने आता हातात घेतलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी तुम्हाला नोटही देऊ आणि ओटही देऊ, असं आमच्या ह्या सर्व समाज बांधवांचं त्यांच्या भावना अशा तीव्र झालेल्या आहेत या ठिकाणी.
आत्ता आपण पाहतो की नगर दक्षिणमध्ये दोन प्रस्थापित उमेदवार, त्याबरोबर ओबीसी बहुजन पार्टीचा एक उमेदवार, म्हणजे अशी परिस्थिती होईल का की तिघांमध्ये चौथा?
काय असते या ठिकाणी भाजपचे जे उमेदवार आहेत माननीय सुजयदादा विखे आणि दुसरे जे आहेत ते शरद पवार गटाचे निलेश लंके साहेब, हे दोन्ही प्रस्थापित असून हे एकामेकाचे हे समन्वयक असल्यासारखं या ठिकाणी आम्हाला चित्र दिसतं. कारण त्यांचं असं आहे की जरी हा नाही आला तरी तो आला पाहिजे, कारण राजकीय वर्तुळामध्ये ह्यांचं असं आहे की परस्परामध्ये विरोधच नाही असं या ठिकाणी आम्हाला सर्वसामान्याला जाणवतं. कारण पाठीमागच्या काळामध्ये आम्ही अनुभवलं, कारण पक्ष हा एक नैतिकतेला धरून कुठलाही पक्ष राहिलेला नाही, कारण कोण कोणाच्या पक्षामध्ये कधी जाईल ह्याची कोणाला खात्रीसुद्धा या ठिकाणी राहिलेली नाही. आणि म्हणून जरी या दोघांमध्ये तिसरा समजा ओबीसीच्या माध्यमातून जरी एक या ठिकाणी ओबीसी बहुजनचा जरी या ठिकाणी उमेदवार असला तरीसुद्धा या ठिकाणी आम्ही एक आमच्या पद्धतीने सुद्धा एक वंचित बहुजनच्या माध्यमातून आम्ही एक हा तिघात चौथा आला तरी काय ह्या ठिकाणी आम्हाला फरक पडू शकत नाही, कारण बहुसंख्येने आम्हाला या ठिकाणी आमचं एक हक्काचं आणि तोलामोलाचं मतदान आमचं या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आहे.
आपल्या कार्यकर्त्यांमध्ये अशी चर्चा आहे की कमीत कमी तीन लाख मतदान हे हक्काचं आहे, याबद्दल आपलं मत काय किंवा हक्काचं मतदान कोणतं हे?
आता तसं वास्तविक समीकरण जर पाहिलं तरी आमचं वैयक्तिक मतदान आमच्या एक ओबीसी किंवा आमच्या वंचित बहुजन आमच्या सगळे सामाजिक ह्याचं जर पाहिलं तसं तर आमचं मतदान तीन साडेतीन लाखाच्या पुढे आमच्या हक्काचं मतदान आहे. त्यातली त्यात आमची एक सांप्रदायिक जी आमची मोठी एक साधक वृंदांची आमची जी टीम आहे त्या माध्यमातून आमचं जवळ लाख सव्वा लाख साधक आमच्या या कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, पारनेर आणि राहुरी परिसरामध्ये आमचं एक अध्यात्माचं कार्य हे अखंड असल्याकारणाने, आणि दुसरी गोष्ट आम्ही बी आर एसच्या माध्यमातून आम्ही पाठीमागच्या कालखंडामध्ये हा पूर्ण सर्वे केलेला आहे. कर्जत, जामखेड या दोन तालुक्यामध्ये आमची चाळीस हजार सभासद नोंदणी आहे. उलट पारनेर, पाथर्डी, शेवगाव ह्या सर्व तालुक्याच्या माध्यमातून आमची जवळजवळ एक सहा ते सात लाख मताची आम्ही या ठिकाणी काय केलेली आम्ही बी आर एसच्या माध्यमातून सर्वे केलेला आहे आठ तालुक्यामध्ये, आणि त्यातली सरासरी जर इकडे तिकडे करता आमच्या हक्काचं तीन साडेतीन लाख मतदान आमच्या हक्काचं या ठिकाणी मतदान आहे.
आता आपण जी काही लोकसभेची अहमदनगर दक्षिण लोकसभेची निवडणूक लढवणार आहात, ही निवडणूक कोणते विकासाचे मुद्दे घेऊन आपण निवडणूक लढवणार आहात?
आता तसं पाहिलं तर आपल्या मागील काही दहा वर्षापासून मोदी सरकारने जी आश्वासनं दिली त्या आश्वासनापैकी काही अंश आश्वासन पूर्ण झाले नाही, तर अजिबात त्यांनी विकास कामाच्या मुद्द्यावरती एकही काम केलेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, आणि या ठिकाणी दुष्काळाला सामोरं जात असताना पाणी पिण्यापासूनचं जे टंचाई आहे या ठिकाणी शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहे, औद्योगिकरणाचा प्रश्न आहे, तरुण वर्गाचा बेरोजगारीचा प्रश्न आहे. आणि तसं वास्तवात पाहिलं तर आज दुधाचे बाजार बावीस रुपये लिटर दूध आहे आणि पाण्याची बाटली वीस रुपयाला आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याला या ठिकाणी जगणं मुश्किल झाले, जनावरं तो कुठून सांभाळणार, असे अनेक विविध प्रश्न आहेत. आणि ह्या विकास कामाच्या मुद्द्यावरती आम्हाला येत्या काळात या लोकसभेची इलेक्शन लढायचे आणि तो आमचा मानस या ठिकाणी तयार झालेला आहे.
आत्ता आपण पाहिलं की सुजयदादा विखेंचं एक वाक्य आहे की तुतारी वाजवा, याबद्दल आपलं मत काय आहे?
आता काय होत असतं की ज्यावेळेस असे राजकीय परिस्थिती त्यांनी पाहिली की आपल्याला कुठेही प्रतिसाद आता मिळत नाही, त्यांनी अनेक मुद्दे या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न केला, पण तरीही लोकांचा विरोध त्यांना या ठिकाणी दर्शवायला लागला. आणि म्हणून त्या बोलण्याच्या ह्या ओघातून म्हणजे जसं आमच्या अध्यात्मामध्ये सांगितलं जातं की प्रत्येक व्यक्तीला वैराग्य उत्पन्न व्हावा, त्या वैराग्यातून त्याला दिशा प्राप्त होत असते, पण ह्यांना वैताग उत्पन्न झाला आणि त्या वैतागातून ही दिशाही झाली. आणि म्हणून त्यांनी असं सांगण्याचा प्रयत्न केला की आम्हाला नाही त्यांची त्या म्हणजे आमचं चिन्ह सोडून त्याच्या पक्षाचं चिन्ह सोडून त्यांना तुतारी अशी पाहिली. म्हणजे अजून सुद्धा त्यांची अशी मानसिकता आहे की काही केलं तरी सत्ता आमच्याकडेच द्या, पण इतर जे विकास कामाच्या मुद्द्यावरती जे चालणार ज्यांच्या परिवर्तनाचा विचार आहे त्यांच्याकडे ते सत्ता देऊ नका असं या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून त्यांचा विषय असा आहे की ही सत्ता जसं राजाचा पोरगा हा राजा झाला पाहिजे, म्हणजे काही करून सत्ता ही आमच्याकडेच राहिली पाहिजे आणि शिपाईचा पोरगा म्हणजे शिपाई झाला पाहिजे, म्हणजे सत्ताधीश हे सत्तेवरच राहिले पाहिजे आणि सर्वसामान्य जनता अशी धूळ खात राहिली पाहिजे, असा त्यांचा या ठिकाणी विचार आहे.
आपण कर्जत जामखेडमध्ये पन्नास हजार कार्यकर्त्यांची फौज ही बी आर एससाठी तयार केली होती अशी चर्चा आहे, याबद्दल आपले मत काय आहे आणि त्या कार्यकर्त्यांची तुम्हाला मतदानरूपी मदत होऊ शकते का?
आता काय आहे, बी आर एसच्या माध्यमातून एक किसान सरकार असा एक नारा आम्ही या ठिकाणी तिकडचा पॅटर्न त्यांची ध्येय धोरणं आम्ही या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न केला होता. कारण शेतकऱ्यांना जे पोषक विचार आहेत ते त्यांचे होते आणि तेच विचार आम्ही त्या विचाराशी समरस असल्या कारणाने पन्नास ते साठ हजार नाही, जवळजवळ आमचे सत्तर ते ऐंशी हजार या ठिकाणी सभासद नोंदणीच्या माध्यमातून आमचे सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा आम्हाला या येत्या का काळामध्ये आम्हाला त्यांचा मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, या सरकारकडून गेली दहा वर्षामध्ये त्यातलं एकही काम न झाल्या कारणाने ती आमची सर्व मंडळी एकदम अशी आनंदाने या ठिकाणी आम्हाला सहकार्य करणार आहे.
आपले अहमदनगर म अहमदनगरमध्ये म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्येच बरेचसे शिष्यगण आहेत, त्यांचा फायदा आपल्याला मतदानरूपी होऊ शकतो का?
होऊ शकतो. कारण काय होतं माहिती आहे का, राजकारणामध्ये मतपरिवर्तन होत असतं आणि अध्यात्मामध्ये मनपरिवर्तन होत असतं. कारण मतपरिवर्तन हे तात्पुरतं आहे, पण मनपरिवर्तन हे आमच्या आयुष्यभराची साधना आहे. आणि म्हणून ते सर्व साधक मंडळी, सर्व गुरुबंधू मंडळी आणि सर्व आमचे शिष्यगण जे आहेत, जे वारकरी संप्रदायातले आमची जे मंडळी आहे ते आम्हाला शेवटपर्यंत साथ देणार का, तर आमचा वसा आणि वारसा हा साधू संतांच्या विचाराचा आहे, आमचा वसा आणि वारसा हा क्रांतिकारकाच्या विचाराचा आहे. आणि म्हणून आमचे सांप्रदायिक मंडळी अभेद वृत्तीची असल्या कारणाने या भेदरूपी सरकारला न जुमानता आम्हाला ही पूर्ण बहुमताने या ठिकाणी आम्हाला ती पाठिंबा देणार आहे.
आता म्हणजे परमार्थ, अध्यात्म आणि राजकारण याची सांगड आपण कशी घालाल?
आता एक गोष्ट अशी, परमार्थ म्हणजे एक समाजकारण आहे आणि ह्याची दुसरी बाजू म्हणजे राजकारण. समाजकारणामध्ये शिष्टाचार असतो आणि राजकारणामध्ये भ्रष्टाचार असतो. म्हणून कधी काळचा शिष्टाचार कधी भ्रष्टाचार झाला हे समजलंच नाही आणि म्हणून आम्ही याची
आपण खूप दिवस पहिलं पहिलवानकी केली, बरोबर? तर कुस्तीच्या आखाड्यामध्ये आपण डाव टाकून भरपूर कुस्त्या मारलेल्या आहेत. ही जी काय खासदारकीची राजकीय कुस्ती आहे यामध्ये आपण कोणता डाव टाकणार?
आता त्याचं असं आहे की ज्या टायमाला मैदानामध्ये आमच्या कुस्त्या चालायच्या त्या टायमाला पुढचा जो प्रतिस्पर्धी असतो तो तुल्यबळाने हा सारखा असतो, तोला मोलाचा असतो आणि म्हणून त्याचा पवित्रा काय आहे आणि त्याचा पवित्रा आपल्या लक्षात घेऊन त्याला आपण डाव करत असतो. तसं या ठिकाणी प्रतिस्पर्धी आता हे मोठे प्रस्थापित मंडळी आहेत, घराणेशाहीचे राजकारण करणारे आहेत, हे अतिशय प्रबळ, मग ह्यांचा पवित्रा काय आहे तो आपल्या लक्षात आला आहे आणि त्या पवित्रा त्यांचा पाहूनच आपण या ठिकाणी त्या त्या त्यावेळेस आपण तो डाव या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण तो डाव आता ह्यांना सांगून नसतो, ते डाव जशी प्राप्त परिस्थिती काय असेल आणि त्यानुसार महाराज तो डाव तसा खेळला जातो तो.
आपण दुसऱ्या कोणत्या पक्षाला उमेदवारी साठी विचारणा केली होती का, किंवा दुसऱ्या कोणत्या पक्षाने आपणास विचारलं होतं का?
आता दुसऱ्या पक्षाला विचारायचा प्रश्नच येत नाही, कारण दुसरा पक्ष म्हणावा कोणाला, कारण एका एका उमेदवाराच्या गळ्यात चार चार पाच पाच आम्ही एका पक्षाच्या चिन्हाचे पंचे पाहतो. कारण या ठिकाणी असं झाले की राजकारणाची जी परिस्थिती, हम नकटे तुम नकटे सब नकटो का मेला, एक आया नाकवाला वो भी बन गया उसका चेला. कारण कोणता पक्ष असा एक निश्चित राहिलेला नाही आणि म्हणून वंचित बहुजन एक असा पक्ष आम्हाला वाटला की त्याची ध्येय धोरणं की हे वंचित बहुजनांच्या विचाराचे आहेत, सर्वसामान्यांच्या विचाराचा तो पक्ष आहे आणि म्हणून आम्ही कुठल्या पक्षाकडे न मागणी करता फक्त वंचित बहुजनच हा पक्ष आम्ही या ठिकाणी निवडलेला होता. कारण त्याच पक्षाकडून आम्हाला उमेदवारी मिळू शकते, कारण या पक्षाकडून इतरांच्या उमेदवारी मिळू शकत नाही. का तो पक्षच राहिलेला नाही. कारण हे सगळे खिचडी जशी आपण वलीवेळ कशी म्हणतो तशी या सर्वांची वलीवेळ झालेली आहे आणि म्हणून आम्ही वंचित बहुजन आम्ही या ठिकाणी निवडला. सध्याची परिस्थिती अशी की एखाद्या पक्षाचा पक्षप्रमुख जर तो कुठे एखाद्या सभेला म्हणा, एखाद्या मिटिंगला म्हणा जर गेला असला तर त्या त्यांच्या कार्यकर्त्यांची अशी परिस्थिती आहे की त्या कार्यकर्त्यांच्या खिशामध्ये तीन तीन चार चार पक्षाचे चिन्ह असलेले पंचे त्यांच्या खिशामध्ये आहेत.
कारण त्यांना भरवसाच नाही की आज साहेब आपला कोणत्या पक्षामध्ये जातो आणि त्याच्या गळ्यामध्ये कोणतं चिन्ह राहतं, आणि म्हणून ते त्या ठिकाणी मला त्यांची अशी परिस्थिती आहे की त्यांचे त्यांना त्यांची खात्री नाही, कारण त्यांच्याकडे नैतिकता राहिली नाही, निष्ठा राहिलेली नाही, त्यांची सर्व निष्ठानिष्ठी चाललेली आहे. आणि म्हणून अशा पक्षाकडे आपण तिकिटाची मागणी करता कोणाकडं? आणि म्हणून आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन एक असा पक्ष निवडला की त्या पक्षाकडे एक लाचारी नाही, तो पक्ष एक सर्वसामान्यांच्या विचाराची एक भावना समजून या ठिकाणी लढा करणारा पक्ष आहे. आणि म्हणून आम्ही आम्हाला तिकिटाची मागणी माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या वंचित बहुजन आघाडीकडे या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांच्याकडूनच आमची मनोकामना पूर्ण होऊ शकते असं आम्हाला या ठिकाणी वाटलं.
आता बारामती मतदारसंघामध्ये आपण प पाहतो की दत्तूमामा भरणे यांचे आणि आपले जवळचे संबंध आहेत किंवा मैत्रीचं नातं पण आहे. आम्ही आपणा सुप्रियाताई सुळे यांच्याबरोबरही प्रचार करताना बऱ्याच वेळा पाहिलेला आहे. मग आपण राष्ट्रवादी क क राष्ट्रवादीकडे म्हणजे शरद पवार गट यांच्याकडे तिकिटाची मागणी करू शकत होता.
हा काय विषय असा आहे की त्यांच्याकडं जसं या ठिकाणी अजित पवारांनी पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसली अशी चर्चा चालू आहे आणि त्यांनी तसं पाहिलं तर एक चुकीचं केलं आहे असं सगळ्या महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये भावना निर्माण झाली. पण तसं वास्तवात पाहिलं तर पवार साहेबांची काय गणितं पाठीमागच्या काळात चुकलेली असल्या कारणाने गहू पेरल्यानंतर ज्वारी उगवत नाही किंवा आमच्या अध्यात्मात सांगितलं गेलेलं असं आहे की तुकाराम महाराज म्हणतात, केले कर्म झाले त्याची भोगा आली, उपजले मेले ऐशी किती, कारण भविष्यामध्ये हे तुम्हाला पक्षी नामशेष झालेले दिसतील. आणि म्हणून आम्ही कोणाकडे मागणी न करता जरी इथून पाठीमागच्या काळामध्ये आमचा आजा असेल, पंजा असेल, आमचे वडील असतील, आतापर्यंत ह्यांनी काय केलं, ह्या सर्व पक्षांना मतदान केलेलं आहे, इमानदारीने मतदान केलेलं आहे. पण जशी यांची अपेक्षा होती तसं पुढं काही चित्र घडलेलं नाही. आणि म्हणून आता इथून पुढं इथून पुढं तरी जसं बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व समाजाला सामावून घेतलं, त्यांच्या विचाराची उंची जर पाठीमागच्या शंभर वर्षाचा सत्तर वर्षाचा कालखंड जर पाहिला तर पुढं हजारो वर्षे त्यांच्या विचाराने हा देश सुखाने समाधानी जगल. आणि तेच विचार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये आम्हाला ते वागण्यामध्ये दिसून येतात. आणि म्हणून आम्ही असं केलं की इथून पाठीमाग आमचे वडील आजोबा चुकले असले तरी आता इथून पुढे आम्ही तरुण मंडळी चुकणार नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी वंचित बहुजनकडे अपेक्षा तिकिटाची केली.
या ठिकाणी आपण तरुण मंडळींना किंवा आपल्या मतदात्यांना काय संदेश द्याल?
त्यांना या ठिकाणी असा आपण संदेश देऊ शकतो की जसं आमचे नाथ महाराज सांगतात, अंधा पुढे दीप, अंधापुढे दीप खाराशी चंदन, सर्पा दुग्धपान करू नये. जसं एखाद्या आंधळ्या माणसाला जर आपण बॅटरी दिली तर तो किती पाहू शकतो, कारण तो जन्म अंध, तो पाहू शकत नाही, म्हणून त्याला बॅटरी देणं हे आपलं निरर्थक निरर्थक ठरू शकतं. तसं या ठिकाणी इथून पाठीमागं झाल्या चुका झाल्या, पण इथून पुढं सुद्धा आपल्याला ह्या चुका करायच्या नाही. आणि म्हणून डोळस आणि विकासाच्या मुद्द्यावर चालणाऱ्या माणसाला या ठिकाणी आपण मतदान करायचं. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये फक्त एक वंचित बहुजन आणि बहुजनांच्या विचाराच्या या ठिकाणी उमेदवाराला आम्ही तरुण वर्गाला आम्ही मार्गदर्शन करू की इथून पुढं मतदान दुसऱ्या इतर कोणाला न करता हे एक डोळस माणसाला मतदान या ठिकाणी करायचं.
धन्यवाद, आपण या ठिकाणी आलात, आम्हाला म- आपला बहुमूल्य असा वेळ दिला त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. त्याचबरोबर अ, आपणास भावी खासदारकीसाठी आमच्यातर्फे शुभेच्छा.
तुम्ही आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि आमच्याही काही मनातल्या भावना या ठिकाणी तुम्ही प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आमच्याही वतीने तुमच्या या चॅनलला, शब्दभूमी न्यूजला या ठिकाणी आमच्याकडून बी एक.